करता 2 दिवस जायचे, 2 पैसे 3 पैसे, एक पैसा सुद्धा होता तेव्हा. रुपया पाहिल्या बरोबर भिकाऱ्याच्या आनंदाला पारावार नाही. उचलला, म्हणला देवा आताच म्हटलं होतं 25% तुला देईल, पण समजा नाही दिलं तुझ्या तिजोरीत काय कमी आहे. बिघडला बिघडला भिकारी, रुपया बिघडवतो मोठ्याला मोठा. आज नाही देत म्हणला 25%, जातो न 1 रुपयाची मिठाई खातो भिकारी म्हणला बरं का. गेला मिठाईवाल्याच्या दुकानात, 1 रुपयाची मिठाई द्या. आता त्यांची पद्धत असते दुकानदाराची, दिवसासुद्धा लाईट लावतात ते, है ना? लाईट लावला, चष्मा पुसला दुकानदारानं, रुपया हातात घेतला तर कोपऱ्यावर फाटला होता रुपया. ए काय शेटजी, चाराने कट. अरे तुला सांगतो 25 पैसे कट होईल, 12 आण्याची भेटते मिठाई का? फाटका आहे कोपऱ्यावर रुपया. ते शेटजीकडे पाहत नव्हता भिकारी, आकाशाकडे. वर काय पाहतो? मी देवाकडे पाहतो शेटजी. का? अरे भगवान तूने तो 25 पैसे पहले निकाल लिए, वो तेरे बाप का बाप है, उसको मालूम था तू 25 देने वाले, तो पहले निकाल लेता. चतुरा का शिरोमणि. महादेव जी बोले मेरे पास ज्यादा होशियारी नहीं चलेगी, मैं रामभद्र की आज्ञा है करके विवाह करूंगा. आनंद झाला सर्वांना. बस तयारी सुरू झाली नवरदेवाला सुशोभित करण्याची. एक पळत पळत गेला, त्यानं मोठा साप आणला, करकचून बांधला जटेला. दुसऱ्यानं मोठाचा मोठा साप आणून गळ्यात घालून दिला. एकानं छोटे छोटे 2 साप आणले, ते ब्रेसलेट सारखे मनगटात बांधून दिले. एकानं इंगळ्या जातीचे 2 विंचू आणले, ते उलटे टांगले कानात कुंडलासारखे नवरदेव. एकानं त्रिशूळ दिला हातात, एकानं सर्वांगाला भस्म लावून दिलं. एकानं बैल आणून उभा केला पुढं. एकानं विनंती केली, मालक आम्ही म्हणत नाही तुम्हाला पैठणला जाऊन सफारी शिवा, फक्त कमरेला काहीतरी गुंडाळा. मैं वैसा ही ठीक हूं, दिगंबर दुनिया जानती है. नाही इथं ठीक आहे, पण तुमचं लग्न आहे, नवरदेव तुम्ही स्वतः आहे. मैं वैसा ही ठीक हूं. मग आम्हाला सासूरवाडीला बुंदी नाही खाता येत, लाता खाऊनच यावं लागेल. अरे नकल नाही चलेगी. एकदा तसंच झालं होतं बरं का. भगवान विष्णू आणि लक्ष्मी येणार आहे, मोबाईल आला.
पार्वतीकडे. आम्ही येणार आहे उद्या सकाळी 8:30ला कांदा पोहे. पार्वती म्हणली, अहो विष्णू लक्ष्मी येणार आहे उद्या आपल्याकडे, आनंद आहे. काही सामान आणायचं का? सामान भरपूर आहे, फक्त माझी एक विनंती आहे, लक्ष्मी सोबत येणार आहे, काय म्हणाल ती? हिचा बुवा बिना कपड्याचाच राहतो. काय म्हणतेस काय तू? काही नाही, मी म्हणत नाही तुम्हाला, फक्त लंगोटी तरी लावा. अरे दुनिया जानते दिगांबर. दिगांबर कशाला म्हणतात? दिक अंबर यस्य सहा इति दिगांबरहा. दिशा हेच आहे वस्त्र ज्याचे असा जो तो, त्याचं नाव आहे दिगांबर. मी असं नाही म्हणत कांदा पोळे खाऊन होईपर्यंत लंगोटी टिकली तर बरंच. अहो, पण ते लंगोटी कशी लावणार, करगोटा नको का? ते सगळी व्यवस्था करते, मी परवानगी द्या, ठीक आहे. पण हे पहा, मी शाश्वती देत नाही लंगोटी टिकायची. मला काय करायचं आहे? लक्ष्मीनं विष्णू कांदा पोहे खाऊन चहा पिऊन गेले, मग पडू द्या ना, पण तोपर्यंतची गॅरंटी नाही बरं का. मग पार्वतीनं सापाचा करगोटा केला बरं का, नीट ऐका, सापाचा करगोटा बांधला कमरेला आणि एक फडकं घेतलं लावली लंगोटी. बरोबर 8:30 वाजता शंकरजी आणि पार्वती कैलासात स्वागताला उभे आणि भगवान विष्णू आले लक्ष्मी सहित, पण बुलेट गाडीवर. बुलेट कळली तुम्हाला? पितांबर सेला कैचा गगनी झळकला, गरुडावरी बैसुनी माझा कैवारी आला. 5-6 दिवस आहे ना, आले गरुडावर आणि शंकरजी स्वागताला पुढे. शंकराच्या गळ्यातल्या सापानं गरुड पाहिला, आपल्या ह्या कमरेच्या करगोट्यानं गरुड पाहिला. म्हणजे बापरे, तर गरुड आहे. मालकाला रजेचा अर्ज करावा, मालक रजा मंजूर करल तोपर्यंत ठेवतं का जिवंत हे? एकच उपाय आहे, मालकाला माहिती न करता पडून जा रे. गेला करगोटा, कांदा पोहे व्हायचेच आहे, पडली लंगोट. पार्वते आता तोंड उतरून काय तुला आधीच सांगितलं नकल. इथे सगळे शिवगण म्हणतात, बाबा नवरदेव आहे तुम्ही, काहीतरी. मग वाघाचं कातडं गुंडाळायची परवानगी मिळाली. वाघाचं बरं वाटलं सर. जगाच्या पाठीवरचा पहिला आणि शेवटचा विचित्र नवरदेव म्हणजे महादेव. कारण बाकीचे नवरदेव घोड्यावर बसतात, महादेव बैलावर. बाकीचे हळद लावतात, हे भस्म. बाकीच्यांच्या हातात तलवारी, यांच्या हातात त्रिशूळ. बाकीच्यांच्या गळ्यात लॉकेट, यांच्या गळ्यात साप. पण एक एक मिनिट चिंतन करू. हा झालं आता काय अर्ध्या तासावर आलं. एक एक मिनिट. बाकीचे नवरदेव घोड्यावर बसतात, महादेवजी बैलावर. का? बैल हे धर्माचं स्वरूप आहे. महादेवजी म्हणतात, मी नवरदेव झालो पण माझी स्वारी अधर्मावर नाही, धर्मावर आहे.
बैल धर्माचं स्वरूप आहे आणि गाय पृथ्वीचं रूप आहे. अरे का, बैलाला चार पाय आहेत का नाही? तसे धर्मालाही चारच पाय आहे. सत्य, तप, दया आणि दान हे धर्माचे चार पाय आहे. आणि याच्यात तर अख्खं रामायण आहे. चार पायाचा वाटप करणारी कैकई सत्य दशरथाकडे लावलं, तप रामाकडे लावलं, दया स्वतःकडे घेतली, दान भरतासाठी मागितलं. झालं रामायण. सत्य, तप, दया आणि दान. सच कहो रघुकुल के है प्राण जाय पर बचन न जाय. सत्य लावलं मिस्टरकडे. 14 बरस राम बनवासी. तप लावलं रामाकडे. मुझ पर दया करो, दया स्वतःकडे, आणि माझ्या भरताला राज्याचं दान करा. दान भरताला, दया कैकईला, तप रामाला, सत्य दशरथाला. झालं. हे धर्मरूपी बैलाचे चार पाय, सत्य, तप, दया आणि दान. महादेवजी म्हणतात मी नवरदेव झालो पण माझी स्वारी अधर्मावर नाही धर्मावर आहे. बाकीच्यांच्या हातात तलवारी, तुमच्या हातात त्रिशूळ का? काम, क्रोध आणि लोभ तिन्ही नरकाची द्वार आहे, यापासून सावध. म्हणून महादेवजी सावध करण्यासाठी त्रिशूळ हातात घेऊन फिरतात. काम, क्रोध आणि लोभ हे तीन द्वार नरकाची, सावध. हा बरं, काम मूळ आहे, त्याच्या पूर्णतेत एक न अपूर्णतेत एक आहे. हे पुढचे आपोआप. पहिला काम आहे, काम पूर्ण झाला की जन्माला येतो त्याचं नाव लोभ आहे. अपूर्ण राहिला की जन्माला येतो त्याचं नाव क्रोध आहे. समजा अनोळखी माणूस जेवायला बसला आणि एकच घास घेतला आणि मालकानं उठ, उठला तो रागानं. नात्याचा संबंध नव्हता पाटील, उपवासी 3 दिवसाचा होतो, इथं अन्न होतं म्हणून बसलो, हाकलून देता. संध्याकाळी भेटा स्टँडकडे, मुडदाच पाडतो का? काम अपूर्ण झाला, जन्माला आला क्रोध. बरं, जेवण पूर्ण झालं मग पुन्हा म्हणता हात धुताना, असंच कुठं संध्याकाळी असलं तर सांगा. आता जन्माला आला लोभ. कामाच्या पूर्णतेत लोभ, अपूर्णतेत क्रोध. हे काम, क्रोध आणि लोभ हातात त्रिशूळ घेऊन महादेवजी. पुन्हा एक प्रश्न आहे, जगातले सगळे नवरदेव गळ्यात लॉकेट, तुमच्या गळ्यात साप, संपत्ती जरूर बाळगा, पण अपेक्षेपेक्षा अति बाळगली तर विपत्ती होऊन दंश केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून लग्न झाला झाला नवरदेव नवरी दोघंही जर लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात गेले तर मोठा घोटाळा होण्याची दाट शक्यता आहे. लक्ष्मी नारायणाचं दर्शन करून वापस येताना पत्नी पतीला म्हणत असते, काय चमकत होतं लक्ष्मीच्या गळ्यात.
काय अहो लक्ष्मीच्या गळ्यात म्हणते मी काय चमकत होतं? काय अहो लक्ष्मीच्या गळ्यात म्हणते मी काय काय कायच करता का बैऱ्यावर घेता? लक्ष्मीच्या गळ्यात म्हणते मी काय चमकत होतं? ते होय, ते लॉकेट होतं. मग तेच म्हणते ना, काही पैसे माझ्याकडे, काही पप्पाकडून बोलवते आणि पुढच्या पगारातले निमी द्या आणि तसंच तसं लॉकेट मला करून द्या. हा घोटाळा लक्ष्मी नारायणाचं दर्शन करून येताना होतो. पण केवढंही प्रेम नवरा बायकोचं असू द्या, तरी महादेवाचं दर्शन करून येताना बायको नवऱ्याला म्हणणार नाही त्या बाबाच्या गळ्यातलं मला करून द्या, त्याच्या गळ्यातलं घरात निघू द्या, घर बाहेर. विपदो नैव विपद संपदो नैव संपदः विपद विस्मरण संपन्न नारायण स्मृती. शेवटचा मुद्दा, दुनिया में के सब दुल्हा हल्दी लगा के निकलते, आप भस्म लगा के क्यों निकले? शिवजी बोले दुनिया को बताना है कि एक दिन इस शरीर का भस्म होने वाला.
काया नहीं तेरी, नहीं तेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी,
काया नहीं तेरी, नहीं तेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी।
मत कर मेरी मेरी काया, मत कर मेरी मेरी काया, नहीं तेरी, नहीं तेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी।
मत कर मेरी मेरी काया, मत कर मेरी मेरी काया,
काया, अरे
नहीं तेरी, नहीं तेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी।
सगळ्या देवस्त्रिया हसू लागल्या. काय नवरदेव, काय भाग्य असेल नवरीचं, हे बैलवाला भेटणार आहे तिला. देवता म्हणाले हसू नका त्याला, तो आधीच गरम डोक्याचा आहे. अरे लग्न त्याचं पण फायदा आपला आहे ना. जर त्याचं डोकं गरम झालं तुम्हाला मला हसता का? दा नाही लग्न करायचं, मग कोणाला होईल मुलगा? न झाला मुलगा मरतो का तारकासूर, झोपा नाही आम्हाला, हसू नका त्याला. शृंगी म्हणाले मालक आपला समाज कमी असल्यामुळे सगळे देव आपल्यावर दबाव टाकतात, मग समाज वाढवला पाहिजे. असं किती वाजले आता? 4:35. बर, देखो शृंगी, दुनिया भर में जितने स्मशान है, आता तुम्ही घरी गेल्यावर डोकं चालवा, महादेवरावचा समाज, पैठण तहसील में, संभाजीनगर जिले में, महाराष्ट्र में, हिंदुस्तान में, दुनिया भर में जितने स्मशान है, उस स्मशान में जितने भूत पिशाच रहते हैं, सभी को बुला लाओ, मंत्र शक्ति द्वारा 5 बजे तक केकच जाएगा. जगातल्या स्मशानातल्या भूतांना निमंत्रण. आणि ते आपल्या आपल्या जात भाईला मोबाईल करू लागले, चलो 5 बजे तक देखत जाएगा, मालिक की शादी है. जेव्हा भूतांचं येणं सुरू झालं, शिवयनुशासन सुनी सब आये, प्रभुपद जल ससी सती नाये, नाना वाहन नाना बेश बियस शिव समाज नित देखा. कौ मुखहीन विपुल मुख काहू, बिनु पद कर कौ बहु पद पाहू, विपुल नयन कौ नयन बीना, रिष्ट पुष्ट कौ अतित नखीना. कोई ऊंचा कोई दुबला कोई जाड़ा कोई बड़ा, कोई गंगा जल पीता कोई खून पीता कोई शराब पीता, दुनिया के भूत. आणि सर्वांनी आल्यावर जय जयकार केला, हर हर महादेव. आता देवतांचं लक्ष गेलं, ये पब्लिक कहा से आई? देवता म्हणले बरं झालं का आतापर्यंत पार्टी शोभत नव्हती, कारण बैलवाला नवरदेव पितांबरवाले देव, आत्ता पार्टी शोभली. भूताची वरात बैलवाला नवरदेव, जस दुल तशी बनी बराता. आणि बास निघाले. सर्वात पुढे देवता आहे, सर्वात पुढे. लेकरं एकदा सांभाळत जाते का, एकदा खेळायला लागले ना तुम्हाला आवरायचे नाही. कोणीतरी एक व्यक्ती त्याच्यावरच ठेवा, मला हे मध्ये मध्ये सांगायला लावू नका. ते आले की 5:25 येतात उड्या मारायला. हा, कोणीतरी एक कायमच ठेवा तिकडे. सर्वात पुढे देवता. शृंगी म्हणाले, मालक काय लग्न तुमचं का या पब्लिकचं आहे? माझं आहे. हे पुढे चालले, जाऊ दे. का ज्यांना धर्मशाळा बुक करायच्या त्यांना जाऊ दे. आपण आपली प्रत्येक गावात व्यवस्था आहे. असं कोणतं गाव आहे स्मशानभूमी नाही?
देवतांना धर्मशाळा बुक करू दे. आपले तर गावोगावी वाडी असली तरी स्मशानभूमी सोय गावोगावी आहे, म्हणून ते पुढे हे मागे. वेळ कमी असला तरी थोडस त्रास देतो सर्वांना. हात वर करा 2च मिनिटा करता. चलो शिवजी के साथ बराती बनकर हिमालय एका तालात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
हा. हर हर भोले नमः नमः शिवाय ओम नमः. सर्वांनी म्हणा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
आई बहिणी तुम्ही सर्वजण नमः शिवाय ओम हर हर बोले. हा दमला आता लागायचं नाही.
नमः शिवाय, शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय हर हर बोले. शाबास शाबास.
नमः शिवाय, शिव नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः हर हर बोले. ये बा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय ओम हर हर भोले. हा
रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय,
रामेश्वराय हर हर बोले. वा वा.
रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय,
रामेश्वराय हर हर बोले. हा शाबास.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
हर नमः शिवाय ओम.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः
नमः शिवाय. शाबास. सर्वात पुढे देवता, देवतांच्या मध्ये सर्वात पुढे विष्णू भगवान. हिमालय प्रदेशातल्या लोकांनी विष्णू भगवान पाहिला, राजसकुमार मदनाचा पुतळा, आणि विष्णू भगवंताला विचारलं, आप दुल्हा राजा? नहीं भाई, मैं बराती हूं. नाचने लग गए हिमालय वाले. क्यों? बोले बराती इतने सुंदर है, दूल्हा कितना सुंदर होगा. विष्णु बोले 10 मिनट रोको, पाचोड तक आया है बैलवाला, बहुत सुंदर. या पार्टीचं स्वागत झालं. आता नवरदेवाची पार्टी.
भूत वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती, भूत वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती, गज सर्प व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, गज सर्प व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, भूत वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती, भूत वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती, गज सर्प व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, सर्प व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, गज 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 सर्प व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार, कंठी शोभे वासुकी हार.
सर्वात पुढे हिमालय प्रदेशातले लहान लेकरं होते आणि त्या लहान मुलांनी नवरदेव वरात पाहिली बरं का. आपल्या आपल्या घरी गेले. डॅडी मम्मी, क्या बेटा, दरवाजा बंद करो, बाहर मत जाओ, ज्यादा पुण्य किया वो बचेगा, दूल्हा नहीं यमराज आया अपने गांव में. घर घर बात अशी लरकन काही. लहान मुलं खरं बोलतात. एका गावामध्ये 55 वर्षे वयाचा नवरदेव आला होता, पण मोठ्याचा जावाई व्हायला आला होता. म्हणून मोठी माणसं गुळमट बोलायची, गावात राहायचं आहे, मोठ्याच्या विरोधात कशाला बोला. म्हणून काही काही म्हणायचे, फार वय नाही रे, 50 न 5.
दुसरा म्हणायचा, अरे 100ला 45 कमी, बरं का. पण लहान लेकरं होते 10-5, त्यांना काय घेणं आहे. कैसा दुला रे, बुढा आहे बुढा. बुढा म्हटल्यावर नवरदेव घोड्यावर उतरला तलवार घेऊन. पोरं सापडतात का? लांब गेली आणि तिथून टाळ्या वाजवल्या. बुढा नाही रे, पागल बी आहे. म्हणले यांच्या नादी लागणार अर्थ नाही. पुन्हा घोड्यावर बसला, पुन्हा टाळ्या वाजवल्या मुलाने. अरे पागल नाही रे, इसको मिरगी भी आती रे, कभी ऊपर जाता कभी नीचे आता रे. घर घर बात अशी लरकन काही. हिमालय प्रदेशातल्या लहान मुलाने आपापल्या घरी जाऊन सांगितलं. आता पुढं सासूबाई आल्या, सोन्याची आरती, सोन्याच्या फुलवाती, गळ्यापर्यंत हात गेला जावाई बापूच्या, आरतीसहित पडली सासू. पाहता काय माझ्याकडे, मी तिथलं सांगतो, लग्न व्हायचंच आहे अजून. पडली ना सासू खाली. महादेवजीनं विचारलं, शृंगी ह्या कोण आहे? तुमच्या सासूबाई. काय झालं? पडल्या. उभ्या होत्या का आरतीला? मराठी फिरू नका. का पडल्या? तुम्हाला घरी सांगितलं मालक सापाचं काय काम आहे लग्नात, त्याला सापा गळ्यात घालून. अहो सापानं फणा उगारला फुलवातीवर. मग सासूला धक्का बसला, बापरे माझ्या जावयाच्या गळ्यात जिवंत साप आहे तर माझ्या लेकीचं खरं नाही, म्हणून पडली. असं मला दया येते का? अरे सापाला काळ म्हणतात, काळाला गळ्यात घालून फिरतो जिचा जावाई, तिच्या लेकीच्या कुंकवाला धोका नाही. है ना? काळाला गळ्यात घालतो तो महादेव, काळावर नाचतो श्रीकृष्ण आणि काळावर झोपतो तो श्रीविष्णू. अरे तरी आरती का पडली? दुसरा एक भाव सांगतो, मजेदार आहे. बरेच दिवस तयारी केली होती, माझा जावाई शंकर भगवान आहे, माने पुरुष आहे, मी सोन्याच्या आरतीनं ओवाळील, म्हणून सोन्याच्या आरतीचा हात गळ्यापर्यंत गेला सासूबाईचा, आणि वर लक्ष गेलं तर जावयाच्या डोक्यावर चंद्र दिसला, चंद्राची कोर. धक्का बसला, बाप रे, जिथं माझ्या जावयाला साक्षात चंद्र ओवाळतो तिथं माझी डालड्याची फुलवात काय कामाची. लाजून पडली आरती. हा त्यातला दुसरा अर्थ घ्यायचा. आता सासूबाईला उचलून आत नेण्यात आलं. सगळीकडे एकच चर्चा आहे, तो आला पाहिजे रे शेंडीवाला, कोण विण्यावाला, चिपड्यावाला बुवा, त्यानं बघितला नवरदेव बैलवाला. एवढ्यात आवाज आला, नारायण. ओ बाबा, कोणी चहा सुद्धा देणार नाही तुम्हाला. बोले सन्मान मिला तो भी जाऊंगा, अपमान होतो दुनिया साधू कहते है. आलं, थंड स्वागत झालं. आणि मग नारदजी म्हणाले, हिमालया, उदासीनतेचं कारण कळलं मला. अरे माझी मुलगी, माझी मुलगी म्हणतो पार्वतीला, तू मी तिचे लेकरा होती, माय आहे जगाची, जगाच्या मातेचं बाप होण्याचं भाग्य तुला मिळालं. ती जन्मजन्मी शिवाची अर्धांगिनी आहे, मागच्या जन्मी ती सती होती दक्षकन्या. सगळे सांगितलं, गैरसमज दूर झाला. आत्ता लग्नाचा कार्यक्रम थाटात पार पडला. धर्म अर्थ काम मोक्ष चार मंगल फेरे झाले. पार्वती आईचा हात हिमालयानं शंकरजीच्या हातात दिला, ज्याला पाणीग्रहण सोहळा म्हणतात. असे काही दिवस गेले आणि आता निघण्याची तयारी. बरं का, कोणत्याही मायबापाच्या जीवनातले हे कठीण प्रसंग आहे. इथं पुरुष मंडळी बसलेली आहे.
एरवी जर पुरुष रडला तर माणसं नावं ठेवतील, बांगड्या भर. मर्दासारखा मर्द रडतो. पण एक प्रसंग प्रत्येकाच्या जीवनात आहे. 25 वर्षाची ताई बाशिंग बांधून जेव्हा पहिली बापाजवळ येते, बाप भिंतीजवळ उभा, माय लेकराच्या तोंडावून हात फिरवते, तशी पप्पाच्या तोंडावून हात फिरवून एवढंच म्हणते, पप्पा खूप धावला बरं का जन्मभर आमच्यासाठी, तब्येतीकडे लक्ष द्या. ढसा ढसा रडतो बाप. कलेजा का टुकड़ा जब पिता को छोड़ जाता तो पिता दीवार पे सर पटक पटक के रोता है. त्या दिवशी दगडाच्या हृदयाचा पुरुष नापास आहे. त्या दिवशी ज्या दिवशी मुलीला वाटे लावायचा प्रसंग आहे. हे पहा, हे निस्वार्थी प्रेमाचं नातं आहे. मुलाचं आणि बापाचं स्वार्थी प्रेम आहे. मुलाला विचारा, ते म्हणतं काही नाही, 20-22 साल तक. इकडे पहा, आता काही नाही म्हणला, 2-4 वर्ष त्रास आहे, म्हातारं मेलं का तिजोरी आपलीच. मुलीला विचारा, ती म्हणती 25 वर्षाची होईपर्यंत माझं माझं म्हणते, सगळं एक दिवस सोडून जायचं आहे, तरी प्रेम. गरिबाची मुलगी असो का श्रीमंताची, सर्व सहन करेल जीवनात, बापाचा अपमान मुलगी सहन करीत नाही. तिच्या बापाहून बोलू द्या सासरी, मग तिचा अवतार पहा, उभे राहते. बरं का सासूबाई, मोलमजुरी करणारा बाप आहे माझा, पण इज्जतदार आहे. आणि सांगून ठेवते तुम्हाला, एक दिवस रॉकेल वतून पेटवा मला सगळ्या परिवार, पण खबरदार कधी माझ्या बापाचं नाव काढलं तर. नाही सहन करत मुलगी जन्मभर जन्मदात्याचा अपमान. बापाचे तसंच आहे ना, बापाला मरायच्या वेळेला खाली टाकतात की नाही, मुलं भोवताल बसतात. बाप मरताना रडतो मुलाकडे पाहून, पोरो तुमचं खूप चांगलं आहे, पण मी मरताना दुःखी आहे. तुमची बहीण तुमच्या गरम स्वभावामुळे जन्मभर बोलली नाही रे, पण सासरी जाताना अर्धा तास माझ्या खोलीत आतून कडी लावून रडायची. आता सहन होत नाही बाबा, आता इकडून गेल्यावर आत्महत्या करते या माझ्या दहाव्याला म्हणायची. मी तिचे अश्रू पुसायचो, ताई असं करू नको, दुःख कायमचं नसते, पाहुणं म्हणून आलेलं असते, निघून जाईल बेटा. मी समजूत काढायचो, तुझा दीर त्रास देतो, तुझा पती त्रास देतो, तुझा सासरा त्रास देतो, पण माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या पोटीत 2 हिरे जन्माला आले ना माझे नातू, माझ्यावर विश्वास ठेव, तुला म्हातारपणात काचेच्या भांड्यासारखे सांभाळतील बेटा. केवळ माझ्यासाठी जगली रे माझी ताई, कोणीतरी जा तिला आणा, तिच्यासोबत एक शब्द बोलू द्या आणि मग मरू द्या. हा पिता पुत्रीचा. आज पार्वतीला वाटे लावताना हिमालयासारखा पहाड वायुनंदनजी ढसा ढसा रडतो. मैना मातेच्या पाया पडताना मैना रडली. जाओ बेटी, करेऊ सदा शंकर पद पूजा, नारी धर्मपती देवन दुजा. मजल दरमजल मजल दरमजल करीत कैलासावरती येतात कोण? भगवान शिव आणि पार्वती.
समयोपरांत दोन पुत्रांचा जन्म होतो, कार्तिक स्वामी आणि गणेश भगवान. कार्तिक स्वामीच्या द्वारा वध तारकासुराचा झाला. असे काही दिवस गेले बरं का वायुनंदनजी. एक दिवस प्रसन्न वदन शिवजी दिसले. पार्वती आईनं विचार केला, हे प्रश्न विचारण्याची संधी आहे बरं का मावल्यांनो. पत्नीनं पतीला कधी काम सांगावं हे उत्तर रामायणात आहे. नाही तर पती दुपारचा डबा वापस घेऊन आला, मोठ्या साहेबासोबत भांडून आला आणि पत्नी दरवाजात उभी राहून त्या उपवासी पतीला म्हणली, नंतर या घरात रॉकेल नाही आपल्या घरात. आणल का ते? का आगीत रॉकेल झालं? अशा पतीसोबत बराच वेळ बोलायचं नसते. मग थोड्या वेळानं म्हणायचं असते, काय थंड घेता का, गरम होऊन आलेस का, आंघोळ करता का, नाश्ता करता का, स्वयंपाक तयार आहे ताटच वाढू, मग जेवायला बसतं. अर्ध्या जेवणात गार होतं, जेवण नाही तेच गार होतं जेवणार. आणि मग अर्ध्या जेवणापासून विषय काढायचा असतो. मी म्हणत होते, मी म्हणत होते काय नाही, मी म्हणत होते तेवढं देतं का तुला, नाही मी म्हणत होते काय, आपल्या घरात रॉकेल नाही तर जेवण झाल्यावर अर्धा लिटर आजच्या पुरतं आणता का, कशाला अर्धा लिटर सतारा हेलपाटे डबाच घेऊन येतो ना, इतकं खुशीत येतं ते बरं का. त्याची हे आजचं सांगतो मी. इतके दिवस पार्वती मातेनं विचारलं, पण आज शंकरजी प्रसन्न दिसले. प्रभु मुझे गत जन्म की याद है, पहले जन्म में आपकी पत्नी दक्ष कन्या सती मेरा नाम, आपके साथ राम कथा सुनने के लिए अगस्त्य जी के आश्रम में आए थे. अगस्त्य की सरलता का मैंने गलत रखा, ध्यान से नहीं सुनी, आपका कहना नहीं माना, दोबारा जन्म मिला, हिमालय के गोद में मेरा नाम पार्वती रखा गया, सद्भाग्य जन्म पति मिले, एक जन्म लिया तो भी मेरा संशय नहीं गया, लेकिन पहले जन्म में सवाल करती थी परीक्षा वृत्ति से, अब जिज्ञासा वृत्ति से, पहले आपके साथ वाद करती थी संवाद. मजेदार शब्द आहे संवाद आणि वाद. वाद वेगळ्या आणि संवाद वेगळ्या. अनेकात होतो त्याला वाद म्हणतात, दोघात चालतो तो संवाद आहे. वायुनंदनची सरळ सरळ सांगतो, कौरव पांडवांचं बोलणं महाभारतात हा वाद आहे आणि कृष्ण अर्जुनाचं बोलणं संवाद आहे. म्हणून गीतेच्या शेवटी काय, श्री कृष्ण अर्जुन संवाद आहे, कौरव पांडव वाद आहे. काही निष्पन्न असू शकत नाही, विनाकारण असू शकतो, त्याला वाद म्हणतात. विनाकारण. इकडच्या मावल्या चांगल्या आहे बरं का, अजून 14 तारखेपर्यंत मला काम आहे तुमच्याशी. हां, चांगल्या मावल्या आहे, सगळ्या कौशल्याच आहे बिचाऱ्या. नागपूरकडच्या गोष्टी सांगतो. रेल्वेत भांडत होत्या दोघी जणी नागपूरच्या.